माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमदार, सर्व माजी आमदार, सर्व महायुतीचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष, आलेले सर्व महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी आणि एवढ्या मोठ्या संख्येने आलेले सर्व माझ्यावर आणि प्रधानमंत्र्यांवर प्रेम करणारे सर्व महायुतीचे कार्यकर्ते, माता भगिनी, कार्यकर्ते, मित्रांनो, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आजच्या या सभेमध्ये आलेल्या आपल्या सगळ्यांकडे पाहून आपल्या या उपस्थितीने हे सिद्ध केलेलं आहे की जेव्हा चार जूनला मतपेट्या उघडतील, जेव्हा चार जूनला या मतपेट्या उघडतील तेव्हा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच होणार हे आपण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. मी खरं तर आभार मानेल आमचे नेते माननीय फडणवीस साहेबांचे की मागच्या कालावधीमध्ये पाच वर्षापूर्वी त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला लोकसभेची उमेदवारी दिली आणि माननीय फडणवीस साहेबांच्या विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मी केलं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सहकार्याने मला विश्वास आहे की आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली होणारी ही महाविजय संकल्प सभा आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून खरं तर याच ग्राउंडवर फडणवीस साहेब आदरणीय प्रधानमंत्र्यांची तिसरी सभा आहे. याच ग्राउंडवर तिसरी सभा होत असताना आजपर्यंत जेव्हा प्रधानमंत्री मोदी साहेब इथं सभा घेतात तेव्हा तिथला उमेदवार शंभर टक्के विजय होतो. आणि पांडुरंगाची कृपा पहा की सभा तिसरी आहे, मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचे आणि माझा अनुक्रम क्रमांक नंबर देखील तीन आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने गेले अनेक वर्ष उपस्थित असलेले सर्व आमदार, माजी आमदारांच्या आशीर्वादाने गेले पाच वर्ष नितांत काम या अहिल्यानगरच्या विकासासाठी आपण केलं. आज ज्या पद्धतीचं राजकारण आणि निवडणूक केलं जात आहे, मला ठामपणे विश्वास आहे की या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर जे आरोप प्रत्यारोप झाले, कुठल्याही प्रकारे विकासाचा मुद्दा समोर मांडला जात नाही. आपण विकास करण्यासाठी राजकारणात आहोत. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्यांच्या योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपण या पाच वर्ष अहिल्यानगरला केलं. यामध्ये साथ लाभली ती महायुतीचे सर्व सन्मान्य जिल्हाध्यक्षांची, तालुकाध्यक्षांची, बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, उपस्थित असलेल्या सर्व सहकाऱ्यांनी जे पाच वर्ष मला सहकार्य केलं त्या सहकार्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या विश्वासाने की येत्या चार जूनला आपण मी आपल्याला विश्वासाने सांगतो की जेव्हा मतपेट्या उघडतील दोन गोष्टी होतील ना, या देशाचे प्रधानमंत्री बदलणार आणि ना या अहिल्यानगरचा खासदार बदलणार. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने परत एकदा आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या सहकार्याने परत आपली सेवा करायची संधी आपण सगळेजण मला द्याल. या मोठ्या सभेला आपण सर्वजण एवढ्या उन्हामध्ये देखील इथं मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज व्यासपीठावर MAHARASHTRA चे आपले नेते फडणवीस साहेब आलेत. मला कोण कोण चार तारख चार मला कोण कोण तेरा तारखेला मतदान टाकणार एकदा हात वरती करा बरं. एकदा अजून जोरात हात वरती करून दाखवा आपली ताकद काय आहे. या जिल्ह्याला दाखवण्याची गरज आहे की मोदींची ताकद काय आहे. आणि आज या कॅमेरावाल्यांना विनंती करतो, ही गर्दी दाखवा. ही गर्दी या गोष्टीची साक्ष आहे की या जिल्ह्याच्या प्रत्येक जनतेला, सर्वसामान्य माणसाला फक्त आणि फक्त मोदी पाहिजेत. आणि माझ्या बरोबर माझे सहकारी, अहो लोखंडे साहेब उभे राहा, लोखंडे साहेबांना आपल्याला निवडून द्यायचंय. परत एकदा हात वरती करून आमच्या दोघांनाही आपण आपला आशीर्वाद द्याल या विश्वासाने आपण सातत्याने ही लढाई विकासाची आहे, ही लढाई देशहिताची आहे, ही लढाई देशाच्या संरक्षणाची आहे, ही लढाई आपल्या जिल्ह्याच्या विकासाची आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण सर्व एकजुटीने, एक दिलानी महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मनसे, रासप आणि सर्व मित्र पक्ष या सगळ्यांच्या महायुतीची एकमूठ आपण या जिल्ह्यामध्ये परत एकदा आदरणीय प्रधानमंत्र्यांना प्रधानमंत्री करण्यासाठी कराल. पुढं पहा, पुढं मोदी साहेब आले, इकडे पुढं पहा. हो मागचे आज आपले प्रधानमंत्री व्यासपीठावर आल्यावर आपल्या सगळ्यांच्या आवाजाने जेव्हा माननीय प्रधानमंत्री व्यासपीठावर येतील, तुमच्या आवाज या गोष्टीची साक्ष ठरली पाहिजे की तुम्ही केलेल्या आवाजामधून आदरणीय प्रधानमंत्र्यांना आल्या आल्या कळालं पाहिजे की या अहिल्यानगरच्या दोन्हीही लोकसभे जागेवर महायुतीचे उमेदवार तुम्ही निवडून द्यायला तयार आहात, हे आपल्याला आदरणीय प्रधानमंत्र्यांना सांगायचं आहे.